मोर्शी पंचायत समितीच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्राम रोजगार सेवकांना या अभियानाची माहिती देण्यात आली. या अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत 100 दिवसांची मोहीम राबविण्यात येणार आहे. याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेला गटविकास अधिकारी स्वप्नील मगदुम, तहसीलदार सागर ढवळे, तालुका वैद्यकीय अधिकारी महेश जयस्वाल यांच्यासह पंचायत समितीचे अनेक विभाग प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गटविकास अधिकारी स्वप्नील मगदुम यांच्या प्रास्ताविकाने झाली आहे. यावेळी प्रवीण प्रशिक्षक म्हणून विस्तार अधिकारी भोजराज पवार आणि ग्रामपंचायत अधिकारी अजय फाटे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेमुळेच पंचायत राज व्यवस्थेतील सर्व घटकांना समृद्ध पंचायत राज या अभियानाची उद्दिष्टे आणि अंमलबजावणीची माहिती मिळाली. कार्यक्रमाच्या शेवटी विस्तार अधिकारी सुधाकर भिवगडे यांनी उपस्थितांचे आभार मानलेत.